शहादा शहरातील बँक ऑफ बडोदाचा भोंगळ कारभार, अनेक ग्राहकांना सहन करावा लागत आहे भूदंड. तक्रार करणाऱ्या ग्राहकांना दिली जात आहेत उडवाउडवीची उत्तरे. शहादा शहरातील बँक ऑफ बडोदामध्ये अनेक तालुकाभरातील नागरिकांची बँक खाते आहेत. मात्र बँक खात्यांमध्ये मुबलक ठेव असतानाही जेव्हा कर्जाचा हप्ता देण्याची वेळ येते तेव्हा खात्यात योग्य बॅलन्स नसल्याचा दाखला या बँककडून दिला जात असल्याने ग्राहकांना आर्थिक भूदंड सहन करावा लागत आहे. बँकिंग क्षेत्रातला आता दोन तारखेच्या असतानाही तीस तारखेला खात्यात रक्कम नसल्याचा दाखला दिल्याने ग्राहकांचं आर्थिक नुकसान झाले आहे. या संदर्भात रामराजे यांनी बँकेच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता बँक अधिकाऱ्यांनी लेखी स्वरूपात वरिष्ठांकडे तक्रार करण्याची सूचना त्यांना केली आहे. एकूणच बँकेचा भोंगळ कारभाराचा फटका सर्वसामान्य ग्राहकांना बसताना दिसून येतोय. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.
से इंस्ट्रक्शन कौन सा तारीख को आया, जाने दो कैसे?
वो जाने दो. आपने फाइव नाइन्टी रुपीज उस दिन पे काट भी लिए.
एक तारीख को में है ना, डेट है ना, हाँ तारीख बता रहा हूँ।
दो तारीख बताओ ना, क्या तारीख को काटी आपने?
तीस तारीख को इंस्ट्रक्शन आया, तीस तारीख को बैलेंस नहीं है, तीस तारीख को बैलेंस है क्या?
तीस तारीख को. हाँ, डेबिटेड कब हुआ है? पाँच सौ नब्बे रुपये तीस तारीख को बैलेंस नहीं, पाँच सौ नब्बे रुपये आपने कब काटे? आप तीस तीस तारीख को कैसे काट सकते हो? तो आने दो ना दो तारीख, तब काटो ना.
ठीक है ना,
आप ती, पाँच तीस तारीख को ही काट ले रहे आप.
जहाँ लोन लिया उनसे बात कर लो.
सर लोन लेने वाले ने मुझे दो तारीख दिया है मैंने उसको.
आपको अगर ये गलत लग रहा है, आपको ये गलत लग रहा है, आप कंप्लेंट भी कर सकते हैं.
मैं कंप्लेन तो करनी ही पड़ेगी ना, कंप्लेन तो करनी पड़ेगी, गलत ही है पूरा.
हाँ कर दीजिए, वही तो बोल रहा हूँ सर.
अगले महीने में हफ्ता है, अगले महीने में हफ्ता है, आप नवंबर में ही पूरा कर ले रहे हो, नवंबर में फाइन भी लगा दे रहे हो, नवंबर में सभी इनसफिशिएंट बैलेंस भी दिखा दे रहे हो.
डिटेल में चाहिए तो जहाँ लोन लिया उनसे बात कर लो, डिटेल में चाहिए तो जहाँ लोन लिया उनसे बात कर लो, या आपको कंप्लेंट डालना है डाल दीजिए,
हाँ हाँ, डिटेल में चाहिए मतलब डिटेल ही चाहिए, मैं तो दोनों तरफ गुना दाखिल करूंगा तुम्हारे ऊपर, उनके ऊपर भी करूंगा और तुम्हारे ऊपर भी करूंगा.
और और कर दीजिए,
ऐसा थोड़ी ना चलेगा कुछ भी करेंगे, तुम्हारी मर्जी चल रही है सब.
कर दीजिए,
कोई तीस तारीख को डाल डाल दिया, कोई कोई पच्चीस तारीख को डाल देगा, मतलब चल रहा है क्या तुम्हारा राज?
कर दीजिए सर, मैं बोल रहा हूँ ना,
टाइम जो दिया है वही चलेगा ना.
आप बैंक के ऊपर कंप्लेंट कर सकते हो, वही बोल रहा हूँ, कर दीजिए,
कंप्लेन ही करना है, पर आप आप लोगों ने सेटिस्फैक्शन आंसर नहीं दिया है इसका.
ठीक है, वो भी डाल दीजिए.
का म्हणे पाठवता तुम्ही?
नाही, ॲड्रेसवर पाठवलं, ते ॲड्रेसवर नाही भेटलं तर ते आपल्याला ब्रांचमध्ये
नाही ना, नाही ना, ॲड्रेस आमच्या चुकीचे आहे का बघा तुम्ही त्याच्यावर. जर ॲड्रेस चुकीचे असेल तर नाही भेटणार.
ते पोस्ट
आमच्या गावात आहे ना, कोणतेही शाखेला तुम्ही जाऊन विचारा आमच्या.
पोस्टमननी पोस्टमननी आपण ॲड्रेसवर पाठवतो. पोस्टमननी नाही डिलिव्हर झालं त्याला तर तो ब्रांचमध्ये येऊन देऊन देतो आपल्याला.
याने बँक ऑफ बडोदाने पाचशे नव्वद रुपये ऑलरेडी कापून घेतले इन्सफिशियंट बॅलन्सच्या नावाखाली, आणि बजाज फायनान्सचाही हप्ता बाउन्स झाला. यांनी ऑलरेडी इन्सफिशियंट बॅलन्स दाखवून दिला तीस तारखेलाच, नोव्हेंबर महिन्याच्या तीस तारखेला त्यांनी इन्सफिशियंट बॅलन्सचा रिमार्क्स देऊन दिला इथून. त्याच्यामुळे काय झालं की बजाजनेही हप्ता बाउन्स करून दिला आणि इकडेही यांनी पाचशे नव्वद रुपये तीस तारखेलाच कापून घेतले. अशा पद्धतीने गोंधळ कारभार हा चाललेला आहे. कारण की बजाजला जो आहे तो दोन तारखेचा हप्ता आहे, तर तीस तारखेला यांनी इन्सफिशियंट बॅलन्स सांगण्याचा किंवा तसा रिमार्क्स देण्याचा यांना काही अधिकार नाही आहे. जरी असेल आरबीआयने काही गाईडलाईन्स दिलेले असतील, पण दोन तारखेला सुट्टी नाही आहे. दोन तारखेला सुट्टी असताना हे देऊ शकले असते तसा रिमार्क, पण दोन तारखेला शा हॉलिडे नाही आहे, म्हणजे त्या दिवशी तुम्ही रिमार्क्स द्यायला हरकत नव्हता. तुम्ही दोन तारखेला न देता तीस तारखेला का दिला, हा माझा त्यांना प्रश्न होता आणि त्यांच्याकडून मला समाधानकारक उत्तर भेटलं नाही. आणि त्यांचं उत्तर असं होतं की तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपात तक्रार द्या, आम्ही पुढे देऊ, अशा पद्धतीचे उत्तर ते देत आहेत. अशा पद्धतीच्या उत्तराने आम्हाला काय आमचे पैसे परत भेटणार नाही, प्लस आम्हाला आर्थिक भूदंड घ्यावा लागतोय. त्याला सर्वस्वी ह्या बँकच जबाबदार आहेत. बँकांनीच अशा पद्धतीचा रिमार्क्स देऊ नये. ज्या तारखा दिलेल्या आहेत त्या तारखांनाच त्यांनी ते रिमार्क्स दिलं पाहिजे. आणि इन्सफिशियंट बॅलन्सचा रिमार्क्स द्यायचे अधिकारच बसत नाही, कारण की दोन तारखेला माझ्या अकाउंटला म्हणजे एक तारखेलाच माझ्या अकाउंटला दोन हजार तीन हजार दोनशे बासष्ट रुपये होते आणि हप्ता माझा पंचवीसशेचा आहे. तर ऑलरेडी हप्त्याचा जास्त माझ्याकडे एक तारखेलाच बॅलन्स आहे, दोन तारीख आलेलीच नाही आहे, त्याच्या अगोदर यांनी इन्सफिशियंट बॅलन्सचा अशा पद्धतीचा रिमार्क देऊन टाकलेला आहे. ए टी एम कार्ड वगैरे जे आहेत तेही वेळेवर आणि योग्य ॲड्रेसवर पोहोचत नाही आहेत. कितीदा त्यांना सांगितल्यावर सुद्धा ॲड्रेसवर ते ए टी एम कार्ड पोहोचवतच नाहीत आणि बँकेत आल्यावर ते उडवाउडवीची उत्तरं देतात. हे ना ते कारणं सांगून लोकांना आणि सगळ्या ग्राहकांना आणि नागरिकांना त्रास देण्याचं काम ते करत असतात. त्याचबरोबर आपल्या बँक ऑफ बडोदा शाखा शहाद्याला प्रिंटर ही सहा महिन्यापासून प्रिंटर बंद आहे, प्रिंटरची सुविधा नाही आहे, पासबुक एंट्री करून मिळत नाही आहेत. सर्व नागरिक त्रस्त झालेले आहेत. काहींना बिचाऱ्यांना परिवर्धा येथे जी दुसरी शाखा आहे तिथं जाऊन प्रिंटिंग करून आणावं लागत आहे पासबुक. ज्यांना महत्त्वाचे काही काम असेल, पासबुक प्रिंटिंग हवीच आहे, तर ते परिवर्धाला खेड्यावर जाऊन एक पंधरा वीस किलोमीटर जाऊन ते पासबुक प्रिंट करून आणतायत. तर अशा प्रकारे भोंगळ कारभार बँकेचा चाललेला आहे. बँकेचे कर्मचारी अधिकारी काही लक्ष देत नाही आहेत, नागरिकांना त्रस्त करून सोडलेलं आहे.